रुपये चोवीसशे रुपये एम टी आहे. बरे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये चालतो, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये बोलतो काय, सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये थोडं खाय.
तेरा कोण आहे?
मला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसशे, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, बरं साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे, पावणे अठ्ठावीसशे,
सत्तावीस.
म्हण
अठ्ठावीसशे रुपये, पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, किती बोलणे जोखली, एकशे पंचवीस रुपये, हो बोलत काय रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावीसशे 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 पन्नास रुपये,
पन्नास. माल नाही बरं तसा, माल नाही तसा, तसा नाही नाही तसा काय होतं का? माल दिसतो नाही, लगेच दिसतो माल.
पन्नास रुपये डबल टी आहे, चौदाशे रुपये, चौदाशे पंधराशे रुपये डबल एच.
नऊ कोण आहे?
बरं दोन हजार एकवीस, बावीस, तेवीसशे, साडे सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पाच रुपये, अठ्ठावीसशे पाच रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये,
सव्वा पाच. वन. बरं का?
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे दहा रुपये, अठ्ठावीसशे दहा रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये माल आठ रुपये, पंचावन्न रुपये, अठ्ठावीसशे पंचावन्न रुपये, अठ्ठावीसशे पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, डबलशे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये खाली आणबर एक रुपये, एकोणतीसशे पुढं चोवीसशे राहते, चोवीसशे रुपये,
पंचवीस. पन्नास. पाहुणे गेला पाहुणे त्याला तर नाही थोडे थांबावं लागेल. हा दहा पंधरा पंच्याहत्तर. मन हो मला काढा व्हिडिओ मध्ये बरं का. हा उद्या नाही परवा.
हो नवले साहेब, पाय काढता का हो?
पंचवीसशे रुपये, पंचवीस, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे सव्वीसशे, पावणे सत्तावीसशे रुपये, बरे सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये एम टी आहे, पंधराशे, अठराशे, दोन हजार, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एम, बरं बावीसशे, साडे बावीसशे,
साडे दोन हजार बावीसशे आणि बावीसशे
तेवीस.
तेवीस, साडे तेवीस, चोवीस, साडे चोवीस, बरं पंचवीसशे पंचवीस रुपये,
चोवीसशे पंचवीसशे
पन्नास.
पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये एम टी एस रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये,
सव्वीसशे साडे
सत्तावीस.
पावणे सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे पंचवीस रुपये, सत्तावीसशे पन्नास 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 रुपये फक्त एम टी कर.
वन पंचवीस पन्नास
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सव्वीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एम टी सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, पाच रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी, दोन हजार रुपये, पाच रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एच कर.
सव्वीसशे सव्वा अठ्ठावीस पंचवीस एकोणतीसशे चल
बरं एक हजार पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये एम रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये खाली कोणी आणा म्हणते रे, एकवीसशे, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे, साडे चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अरे सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे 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 अठ्ठावीसशे रुपये.
पंचवीसशे. सव्वा. आठ. सव्वा अठ्ठावीस. वन.
कोणाला तुम्हाला का?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे डबल टी आहे. सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार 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 रुपये डबल टी आहे.
तीसशे.
वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे, साडे सत्तावीसशे, बरे अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये डबल टी, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे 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 सत्तावीसशे रुपये डबल एच.
सव्वा. अठ्ठावीस. सव्वा. साडे. वन.